सध्या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक न्यायाची अपेक्षा घेऊन अनेक असंख्य असे कार्यकर्ते रस्त्यावर लढताना दिसतात. यामध्ये अनेकांच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे की या देशाच्या घटनेने इथल्या तमाम उपेक्षितांना, वंचितांना, शोषितांना जी आरक्षणाची संकल्पना या घटनेमध्ये मांडलेली आहे, या आरक्षणाच्या माध्यमातून आमचा विकास निश्चित होणार आहे आणि या विकासाच्या माध्यमातून आमचा समाज प्रगतशील होईल ही भावना घेऊन अनेक लोक लढत आहेत. पण या आरक्षणाचं महत्त्व आणि आरक्षणाची एकूण किचकट प्रक्रिया, जी एकत्रित आरक्षणाची एस सी एस टीच्या आरक्षणाची जी काही संकल्पना घटनेमध्ये आहे, यामध्ये इथल्या उपेक्षितांचं फायदा होतोय, पण एका बाजूला काही अनेक वर्षापासून उपेक्षित असलेल्या जातींचं यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होते, कारण या आरक्षणाचा लाभ त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाही. आणि अशा असंख्य जाती जर आपण शोधायला गेलो तर अशा असंख्य जाती आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये प्रामुख्यानं जो मातंग समाज आहे या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं आहे. या समाजाची मात्र आरक्षणाच्या बाबतीमध्ये प्रचंड मोठी वाताहत झालेली दिसून येते. आणि म्हणून या समाजाला माझं विनंती आहे, नम्रपूर्वक विनंती आहे की आपण आरक्षणाची मूळ संकल्पना समजून घेतली पाहिजे आणि आरक्षण हा आमचाही तितकाच अधिकार आहे ही भावना आपल्या सगळ्यांच्या मनात निर्माण झाली पाहिजे. आणि या आरक्षणाच्या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी ताकदीनं उतरलं पाहिजे. जोपर्यंत या आरक्षणाचं डिवायडेशन होत नाही, बायफर्गेशन होत नाही, सर्व जात समूहांना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण जर मिळत नसेल तर आरक्षणाचा फायदा आपल्याला होणार नाही आणि त्याचा फटका आपल्या इन फ्युचर ज्या काही भविष्यातल्या पिढ्या निर्माण होणार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात बसणार आहे. आणि म्हणून आत्ता सध्याची जी कंडिशन आहे की या गव्हर्नमेंटमध्ये या आरक्षणाची दखल घेतली गेलेली आहे आणि हे गव्हर्नमेंट या आरक्षण देण्यासाठीची त्यांची भावना, त्यांची मानसिकता ही अति अत्यंत पोषक आहे आणि त्याचा फायदा घेण्यासाठी आणि पुन्हा एकदा आरक्षणाची शेवटची अंमलबजावणी होण्यासाठी आपल्याला रस्त्यावर लढायचंय आणि पुन्हा एकदा रस्त्यावर यायचंय असं मला या निमित्तानं वाटतंय. आणि मी तसं सगळ्यांना नम्र आव्हान करतो की आपण या आरक्षणाच्या लढाईमध्ये सहभागी होऊया आणि आरक्षण आपल्या वाट्याचा हक्काचा आपण मिळवूया. सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय अण्णाभाऊ.